अरे 6 रुपये 7 रुपये कांदा, एकरी खर्च 55,000 आणि उत्पन्न 27,000. कसं काय व्हायचं नाना?
यंदा फक्त भातच फायद्यात राहिला.
आणि म्हणजे कांदा निमेला निमालाच.
शेतकरी आपण सगळंच फायद्यात राहिलो, श्रीमंत बिरमंत नाही व्हायचं का?
आप्पा.
होय, हे जे आहे ना, हे तुमच्या मागे पिढ्यानपिढ्यांचं किंवा काही शतकांचं जे भिरूड आहे त्याच्याबद्दलची चर्चा आहे, त्याच्याबद्दलचं एक नाटक आहे आणि त्या संदर्भात आज मी तुमच्याशी बोलणार आहे. शेतकरी कांदा उत्पादक असो, सोयाबीन, कापूस उत्पादक असो, ऊस उत्पादक असो किंवा अगदी द्राक्ष जरी त्यांनी घेतले तरी अनेकदा बाजारभाव त्याच्या हातात नाही, हे आपण अनुभव घेत आहोत. ॲग्रो शिवारच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना मार्केट सक्षम करणार आहोत किंवा मार्केट सक्षम करू असं जेव्हा म्हणतो तेव्हाही या सगळ्या याच्यामध्ये एक गॅप राहतो. तो म्हणजे आपण माहिती तर सांगतो पण बरेचदा तो बाजार ना तुमच्या हातात असतो, ना माझ्या हातात असतो, ना आणखी कुठल्या विश्लेषकाच्या हातात असतो. या सगळ्यातनं हवामान असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भातले धोरणं असतील, उत्पादन असेल, मागणी पुरवठ्याचं गणित असेल आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, ह्या सगळ्याच गोष्टी परिणाम करत असतात. आणि सगळ्यात शेवटी आपला शेतकरी, त्यात जर कांदा उत्पादकाची परिस्थिती तुम्ही बघत असाल तर ती किती वाईट आहे ते सांगायला किंवा किती वर खाली होते, अगदी दिवसाला बदलते. आज मला असं वाटतं की माझ्याकडे 2 ट्रॉली कांदा आहे आणि मी खूप श्रीमंत असतो. मी सगळा हिशोब करून तयार ठेवतो की अरे 2 ट्रॉली कांदा आहे म्हणजे साधारण बघा इकडे 5 टन, तिकडे 5 टन म्हणजे 10 टन होईल वगैरे वगैरे, याचे एवढे पैसे येतील. पण बाजारात जेव्हा मी पाऊल ठेवतो शेतकरी म्हणून तेव्हा जे भाव घसरलेले असतात, कागदावरचे वेगळे आणि तिथं प्रत्यक्ष गेल्यानंतर सकाळचे वेगळे, दुपारचे वेगळे, त्यानंतर ज्या वेदना होतात त्या कुणालाही सांगता येत नाही. आणि मग लागतं एक भिरूड. या भिरुडावर मात करणं तर फार गरजेचं आहे. ॲग्रो शिवारनं वेळोवेळी या सगळ्या गोष्टी सांगितल्या की प्रक्रिया उद्योगाची कास धरणं, आणखी वेगवेगळे उपाय त्याच्यामध्ये आहे. पण आजचा जो विषय आहे, हे जे भिरूड नावाचं जे नाटक आहे, प्रणव भोसले हे त्याचे दिग्दर्शक आहेत. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये अनेक पुरस्कार यांना मिळवलेले आहेत. हे नाटक येतं आहे मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी नाशिकच्या कालिदास सभागृहामध्ये, कालिदास नाट्यगृहामध्ये. आता या नाटकामध्ये तुमची आमची सगळी गोष्ट आहे.
या नाटकामध्ये जे मांडलंय ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं वास्तव मांडलंय, एकूणच शेतीचं वास्तव मांडलंय. एका बाजूला बाजारभाव मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला सावकारी पाश जो आहे तो आपल्याला आवळतोय, बँकांचा पाश आवळतो आहे आणि त्याचं एक भिरूड आपल्या मागे लागतं. आता हे भिरूड जी आहे ती सगळी मागे लागतच जातात आणि शेतकरी त्याच्यात गुरफटत जातो. आमचे शेतकरी संघटनेचे समन्वय जे बघतात ते बोराडे साहेब आहेत, ते मागच्या 2 वर्षांपासून नाशिक जिल्हा बँकेच्या संदर्भात लढा देत आहेत, धरणं आंदोलन करत आहे. आजही तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर गेलात नाशिकच्या तर तिथं ते धरणं आंदोलन सुरू आहे. कारण 55 ते 56 हजार शेतकऱ्यांच्या मागे हे भिरूड लागलेलं आहे जिल्हा बँकेचं कर्जबाजारीपणाचं. आणि या जमिनींवर नाशिक जिल्ह्यामध्ये जप्ती येणार हे एकट्या नाशिक जिल्ह्याचं वास्तव नाही आहे. अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, पुण्यामध्ये, अगदी कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा जिथं बघाल तिथं या पद्धतीचे भिरूड शेतकऱ्यांच्या मागे लागलेले आहेत. नाशिकमध्ये तर अनेकदा अनेक भागांमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जमिनींचे लिलाव पण होऊ घातले होते, पण या सगळ्या भगवानराव बोराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, शेतकरी संघटनेने तिथं जाऊन ते बंद पाडले आणि त्याच्यावर अजूनही चर्चा सुरूच आहेत, सोल्युशन काहीच नाहीये. भिरूड मात्र जैसे ते आहे.
पैसे काही झाडाला लागत नाही. यावेळेस फक्त तंबी देतोय, पुढच्या वेळेस जर व्याज थकलं ना पिका सकट रान पेटवून देईल, कळलं का? चला संतोबा, उशीर होतोय.
आप्पा, तुम्हाला या सगळ्याची सवय झाली असेल, पण मला आता लाज वाटायला लागली घरात राहायची. अजून पण वेळ गेली नाही आप्पा. शेत विकू, तुम्ही मोकळे व्हा ना आम्हाला पण मोकळे होऊ द्या.
हे त्रास देतो, कोणी या टपली मारून जा, आणि त्याची जी बदनामी समाजामध्ये झालेली आहे, मग त्याला कोणी त्यांच्या मुलाला मुलगी देत नाही, मुलींची लग्न होत नाही, तिथं पुन्हा हुंड्याची मागणी, वेगळ्या अपेक्षा असतात. अनेकदा लग्न जुळत येतं पण मध्येच काहीतरी त्यांच्या गोष्टी, मध्येच अमुक माग, अंगठी मागून घे, अमुक मागून घे, अशा गोष्टी हे वास्तव घडतं आहे. जिथं शेतकरी स्वतःला संपून घेतात अशा विदर्भात, मराठवाड्यात इतकंच नाही तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा कांदा उत्पादक शेतकरी असेल नाहीतर द्राक्ष उत्पादक असेल, इथे या गोष्टी होत आहेत. शेतकऱ्यांच्या मुलग्यांना आज लग्नासाठी मुली मिळत नाही, सावकारी पाश आहे आणि एकूणच या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यावर सोल्युशन काय आहे? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा अशी मागणी केली होती किंवा असे विचार मांडले होते. मात्र हे 20व्या शतकामध्ये, याला 100 वर्ष होऊन गेलेली आहे, अजूनही त्यांचा विचार प्रत्यक्षात आलेला नाहीये.
आपण समानतेचं तत्व, सगळे समान आहे असं म्हणतो, पण कांदा उत्पादक जो वर्षभर मेहनत घेतो, वर्षभर कर्जबाजारी होतो, त्याच्या दारासमोर लगेच वर्षाच्या शेवटी हंगाम संपल्यानंतर एखादी गाडी लागते का हो? नवीन गाडी, नवीन बैल, नवीन जनावरं, असं होतं का? असं खूप अपवादाच्या परिस्थितीत होतं. असं होत असेल तर ते कर्जच त्याच्यावर असतं. याच्या उलट तुमच्या कांद्यावर कोण कमवतं आहे? तुमच्या कांद्यावर श्रीमंत विकून विकून कोण श्रीमंत होतो आहे? तुम्हाला आश्वासन देणारे राजकारणी जे आहेत किंवा आणखी कोणी असतील, ते आज किती सुखात आहेत किंवा कसे आहेत आणि तुम्ही मात्र मेहनत करून काय परिस्थिती आहात, हे सगळी जाणीव तुम्हाला समाजाला व्हायला पाहिजे. त्यामुळे हा सगळा एकूणच जो आहे तो नाटकाचा प्रपंच आहे. हे जे नाटक आहे ते शहरी लोकांनाही जागृत करणार आहे. म्हणजे कांद्याचे भाव पडले, आता माझं बजेट बिघडलं, कांद्याचे भाव वाढले, माझं बजेट बिघडलं, असं पेपरवाले जेव्हा बातम्या छापतात, गृहिणींचं बजेट बिघडलं किंवा आणखी काहीतरी होतं, आता आमचं काय होणार, महागाई वाढली हो, तर तेव्हा हे नाटक जेव्हा तुम्ही शहरी विभागातले मध्यमवर्गीय पांढरपेशी लोक जेव्हा बघतील तेव्हा त्यांनाही त्याची जाणीव होईल की अरे नाही, आपण जेव्हा चार पैसे शेतकऱ्याला देतो, भाजी विकत घ्यायला जातो, तेव्हा त्याच्याशी जे काय आहे कमी जास्त करणं, भाव कमी करणं, भाव पाडून मागणं, बार्गेनिंग करणं, असं करायला नको. मला असं वाटतं प्रणव भोसले आणि त्यांच्या टीमनी हेच याच्यामधनं त्यांना साध्य करायचं आहे. हे नाटक जे आहे ते कुणावरही टीका करत नाही, कुठल्याही व्यवस्थेवर भाष्य करत नाही. म्हणजे त्यांचा उद्देश नाही की बाबा हे गव्हर्नमेंटने असं केलं, अमुक यांनी तसं केलं, असं नाही आहे. पण एकूण शाश्वत विकास म्हणजे काय आहे आणि शेतकऱ्याचा या संदर्भात काय त्याच्यामध्ये भूमिका असणार आहे, या शाश्वत विकासामध्ये त्याचं स्थान काय असणार आहे, हे अतिशय संवेदनशीलपणे हे नाटक दाखवतं. हे ते मांडतं. 17 फेब्रुवारी सायंकाळी 5:30 रोजी 5:30 वाजता, 17 फेब्रुवारी सायंकाळी 5:30 वाजता नाशिकच्या शालिमार परिसरात कालिदास कला मंदिर जे आहे तिथे हे नाटक आहे. नाशिकमधले अध्ययन अकादमी आहे, त्याच्या संचालिका आहे वैशाली शेंडे, त्यांनी हे आयोजन केलेलं आहे. आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल शेतकऱ्यांना, आणि त्याच्यामध्ये एकूणच जो काही नाटकामध्ये कशा पद्धतीने जातं आहे, काय त्याच्यामध्ये मांडणी केली आहे आणि त्यातून काही आणखी काही प्रश्नांची उत्तरं भविष्यामध्ये निघू शकतात का, एक मंथन होऊ शकतं का, याचं जर हे करायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर तुम्ही अवश्य या. इथं याच्यानंतर माझ्या बोलण्यानंतर एक QR code दिलेला आहे.
तो QR code scan करून तुम्ही नाटकाचं बुकिंग करू शकतात. आणि हे जे यातनं जे नाटकामधनं जे पैसे येणार आहे ते शेतकऱ्यांसाठी, विशेषतः ज्यांनी टोकाचा निर्णय घेऊन जीवन यात्रा संपवली अशा शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी ते लावले जाणार आहेत. इथे जे एक माजी पोलीस अधिकारी वैशालीताई शेंडे म्हणून आहेत, त्या या सगळ्या याच्यामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये आणि शिक्षणामध्ये कार्यरत असतात आणि त्यांच्या माध्यमातनं, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातनं, अध्ययन अकादमीच्या माध्यमातनं हे सर्व या नाटकातनं जमा झालेली जी धनराशी असेल ती त्या त्या शेतकऱ्यांच्या त्या मुलांसाठी शिक्षणासाठी त्याचा वापर होणार आहे, सामाजिक कामासाठी त्याचा वापर होणार आहे. तर जरूर या Bhirud जर आपल्या पाठीमागचं काढायचं असेल किंवा का आलं आहे त्याचा विचार करून त्याच्यावर मात करायची असेल तर केवळ शहरीच नाही तर ग्रामीण शेतकऱ्यांनी सुद्धा हे नाटक अवश्य बघायला पाहिजे. मंगळवारी या, मंगळवारी मी तिथे असेल तर जरूर भेटूया.
झाडाला Bhirud लागले, जपा, नाहीतर उन्मळून पडेल ते.